नमस्कार शेतकरी बंधूंनो, वाढत्या खताच्या वापरामुळं दिवसेंदिवस आपल्या जमिनीचा पोत खराब होत चाललेला आहे आणि वाढती देशाची लोकसंख्या लक्षात घेऊन शेतकऱ्यांना एकाच शेतामध्ये जास्तीत जास्त पिकं घ्यायची गरज आज दिवसेंदिवस वाढत चाललेली आहे. तसंच मित्रांनो, वाढत्या खताच्या किमतीमुळं आपला शेतकरी कर्जबाजारी होत चाललेला आहे आणि या गोष्टी लक्षात घेऊन व्हर्मी कंपोस्ट किंवा कंपोस्ट म्हणजेच गांडूळ खताचा तसंच कंपोस्ट खताचा वापर करून आपल्या जमिनीची सुपीकता वाढवणं आज काळाची गरज झालेली आहे. तर मित्रांनो, या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण गांडूळ खत निर्मिती कशा पद्धतीने करायची आहे किंवा व्हर्मी कंपोस्ट कशा पद्धतीने तयार करायचा आहे, त्याचे काय फायदे आहेत हे या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, कृषी समृद्धी या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर नक्की चॅनल सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत पाठवा, जेणेकरून त्यांना त्यांच्या शेतामध्ये गांडूळ खत निर्मिती करून आपल्या शेतासाठी लागणाऱ्या खताची जी गरज आहे ही तिथं पूर्ण करण्यासाठी त्यांना चांगली मदत होणार आहे. गांडूळ हा जमिनीत राहणारा प्राणी आहे. तो जमिनीतील सेंद्रिय पदार्थ खाऊन आपली उपजीविका पूर्ण करत असतो. त्याच्या शरीराला लागणारा भाग सोडून इतर भाग हा विष्ठेच्या स्वरूपात बाहेर टाकत असतो आणि त्यालाच गांडूळ खत म्हणतात. मित्रांनो, गांडूळ खत किंवा व्हर्मी कंपोस्ट या नावाने देखील ओळखलं जाते. तसंच गांडूळ खताला ब्लॅक गोल्ड म्हणजेच काळं सोनं या नावाने देखील ओळखलं जातं. तर मित्रांनो, गांडुळाचे तीन प्रकार असतात. यामध्ये एपिजिक, तर मित्रांनो एपिजिक गांडूळ हे जमिनीच्या पृष्ठभागावर असतात आणि ऐंशी टक्के सेंद्रिय पदार्थावर आपले जीव उपजीविका पूर्ण करत असतात. मित्रांनो, या प्रकारच्या गांडुळांचं प्रजनन हे सर्वात जास्त होत असते. त्यानंतर दुसरा जो प्रकार आहे ॲनेसिक, तर ॲनेसिक प्रकारामध्ये गांडूळ हे जमिनीच्या एक मीटरपर्यंत खोलीमध्ये असतात. हे सेंद्रिय पदार्थ तसंच मातीवर आपली उपजीविका पूर्ण करतात आणि याचा प्रजनन थोडाफार कमी असतो. तसंच मित्रांनो, तिसरा प्रकार एंडोजिक, तर एंडोजिक प्रकारामधील गांडूळ हे जमिनीच्या आत तीन मीटरच्या आत असतात आणि याची प्रजनन क्षमता ही खूप कमी असते आणि शक्यतो हे आपलं जीवनचक्र मातीच्या भरोश्यावर पूर्ण करत असतात. तसंच मित्रांनो, गांडुळाच्या पाहिलं तर तीनशेच्या वर प्रजाती आहेत, पण यामध्ये काही मोजक्या जाती आहेत जे की आपण गांडूळ खत निर्मितीसाठी वापरू शकतो. यामध्ये आयसेनिया फेटिडा आणि युड्रिलिज युजेनी या दोन जाती आपण वापरून आपल्या शेतामध्ये आपण गांडूळ खत तयार करू शकतो. गांडूळ खत तयार करण्याची काय प्रक्रिया आहे, तर मित्रांनो व्हिडिओ थोडासा मोठा होऊ शकतो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा जेणेकरून आपल्याला पूर्ण माहिती मिळणार आहे. गांडूळ खत तयार करण्यासाठी आपल्याला व्हर्मी बेडची गरज असते. बारा बाय चार, चार बाय दोन फुटाच्या अंतराचं हे आपल्याला व्हर्मी बेड लागणार आहे. तर मित्रांनो, आपल्याला गांडूळ खत तयार करण्यासाठी कोणते साहित्य लागणार आहेत, तर यामध्ये आपल्याला पिकाचे अवशेष, तसंच झाडाचा पालापाचोळा, शे तसंच सेंद्रिय पदार्थ कुजवणारे जीवाणू हे आपल्याला या ठिकाणी लागणार आहेत, तसंच पाणी. तर मित्रांनो, तर हे साहित्य आपल्याला गांडूळ खत तयार करण्यासाठी लागणार आहेत. तर मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला आपला जो बेड आहे हा समान जागेवर आपल्याला इथं आथरून घ्यायचा आहे आणि त्याला चांगल्या पद्धतीनं सेट करण्यासाठी या ठिकाणी आपल्याला चार चार फुटाचे पंधरा ते सोळा बांबूचे तुकडे लागणार आहेत. या तुकड्याच्या साहाय्यानं आपण याला सेट करणार आहे. यानंतर आपला बेड सेट झाल्याच्या नंतर यावर आपल्याला काही थर टाकायचे आहेत. तर पहिल्या थरामध्ये वाळलेला पालापाचोळा किंवा झाडाचे जे पानं आहेत हे आपल्याला सहा ते आठ इंचापर्यंत आपल्या बेडच्या पहिल्या थरावर आपल्याला हे टाकून घ्यायचे आहे. त्याच्यानंतर दुसऱ्या थरामध्ये आपल्याला आपल्याला अर्धवट कुजलेलं शेणखत किंवा पालापाचोळा किंवा कंपोस्ट खताचा वापर आपल्याला या ठिकाणी करून ते दुसरा थर आपल्याला या ठिकाणी तयार करून घ्यायचा आहे. आणि तिसऱ्या थरावर आपल्याला जे आपण कंपोस्ट खत किंवा अर्धवट कुजलेलं जे शेणखत टाकलेलं आहे यावर आपल्याला काय करायचं आहे, शंभर लिटर पाण्यामध्ये चाळीस किलो शेण घेऊन याचं चांगलं मिश्रण तयार करून यामध्ये एक टनाला कुजवण्यासाठी लागणारे जे जीवाणू आहेत याचं प्रमाण आपल्याला एक किलो घ्यायचं आहे आणि हे चांगल्या पद्धतीने त्या ठिकाणी मिश्रण करून घ्यायचं आहे. हे मिश्रण आपल्याला आपल्या बेडवर चांगल्या प्रकारे सडा टाकून घ्यायचा आहे. सर्व ठिकाणी आपल्याला ते पडल याची काळजी आपल्याला या ठिकाणी घ्यायची आहे. तसंच मित्रांनो, तिसरा बेड झाल्याच्या नंतर हीच प्रक्रिया आपल्याला पुन्हा पुन्हा करायची आहे. जोपर्यंत आपला बेड भरत नाही तोपर्यंत या स्टेपनं आपल्याला या ठिकाणी आपला बेड भरून घ्यायचा आहे. म्हणजे पहिल्या सहा ते आठ इंचामध्ये आपल्याला वाळलेला पालापाचोळा, काळी कचरा हे या ठिकाणी भरून घ्यायचं. दुसऱ्या याच्यामध्ये अर्धवट कुजलेलं शेणखत, कंपोस्ट खत किंवा कुजलेला पालापाचोळा हे आपल्याला आथरून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर पुन्हा हे शंभर लिटर पाणी आणि चाळीस किलो आपलं जे शेणखत आहे हे मिसळून आपल्याला या ठिकाणी पालापाचोळा कुजवणारे जे जीवाणू आहेत हे काढून आपल्याला या ठिकाणी ही प्रक्रिया रिपीट रिपीट करत राहायचं आहे. जोपर्यंत आपला बेड भरत नाही तोपर्यंत यामध्ये ही प्रक्रिया आपल्याला करत राहायचं आहे. तसंच मित्रांनो, यामध्ये साठ टक्के पाणी राहील याची आपल्याला काळजी घेणं खूप गरजेचं आहे. आणि त्यानंतर याच्यावर साधारण आपल्याला दोन किलो चांगले प्रौढ गांडूळ आपल्याला या ठिकाणी सोडायचे आहे. मित्रांनो, आपल्याकडे जर गांडूळाची संख्या जास्त असेल, म्हणजे आपल्याकडे जर उपलब्ध गांडूळ जास्त असतील तर दोन ते तीन किलो जर आपण टाकले, गांडूळ खत तयार होण्याची जी प्रक्रिया आहे ही थोडीशी फास्ट होऊ शकते. तर मित्रांनो, या पद्धतीनं आपण आपल्या शेतामध्ये गांडूळ खत निर्मिती करू शकतो. तसंच मित्रांनो, गांडूळ खत हे झालं आपण जमिनीमध्ये टाकण्यासाठी. यानंतर या गांडुळापासूनच आपण व्हर्मी वॉश व्हर्मी वॉश हे पण तयार करू शकतो. व्हर्मी वॉश तयार केल्यामुळं काय होते की हे आपल्याला आपल्या पिकामध्ये फवारणीसाठी कामी पडत असते. तर मित्रांनो, चला जाणून घेऊया गांडूळ खताचे काय फायदे आहेत. तर मित्रांनो, गांडूळ खत हे आपल्या पिकाला दिल्याच्या नंतर मुख्य आणि सूक्ष्म अन्नद्रव्ये हे उपलब्ध असतात आणि ते सहजरित्या आपल्याला पिकाला मिळू शकतात. तसंच मित्रांनो, गांडूळ खत वापरल्यामुळं आपली जमीन सुपीक राहते आणि आपल्या जमिनीमध्ये पाणी धरून ठेवण्याची जी क्षमता ही चांगली वाढत असते. तसंच या खतामधील अन्नद्रव्ये हे पिकाला उपयुक्त स्वरूपामध्ये असतात, त्यामुळं त्या पिकाच्या मुळ्या व्यवस्थित त्याला सहजरित्या घेऊ शकतात. तसं मित्रांनो, आपल्या जमिनीचा जो पी एच आहे तो बॅलन्स करण्याचं काम किंवा पी एच टिकून ठेवण्याचं काम या ठिकाणी गांडूळ खत करत असते. तसंच मित्रांनो, आपल्या जमिनीमध्ये पाण्याचा चांगला निचरा होण्यासाठीही गांडूळ खत आपल्याला उपयोगी पडू शकते. तसंच ज्या शेतामध्ये गांडूळ खत आपण वापरतो त्या ठिकाणी पिकामध्ये रोगप्रतिकार शक्ती वाढून आपल्या फवारण्याचा जो खर्च आहे तो त्या ठिकाणी कमी होत असतो. आणि सर्वात मोठं म्हणजे आपण जे रासायनिक खतं वापरतो याच्यावर जो वाढता आपला खर्च आहे तो खर्च कमी करण्यासाठी आपल्याला गांडूळ खत हे नक्कीच मदत करणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला तर नक्की लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकरी मित्रांपर्यंत शेअर करा. तसंच मित्रांनो, नेक्स्ट व्हिडिओमध्ये आपण व्हर्मी वॉश कशा पद्धतीनं तयार करायचे आणि आपण आपल्या पिकामध्ये व्हर्मी वॉश वापरून कशा पद्धतीनं फवारण्या करू शकतो आणि व्हर्मी वॉशचा वापर आपण कशा पद्धतीने करायचा आणि तो खर्च आपण कसा कमी करायचा ते आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहे. त्यासाठी कृषी समृद्धी हे यूट्यूब चॅनल तुम्ही सबस्क्राईब करून ठेवा. तर मित्रांनो, लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.
तर मित्रांनो.
तोपर्यंत धन्यवाद.